नमस्कार, मी उदय भोसले बाबा. सर्व हिंदू बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की सर्व हिंदू बांधवांनी पंचगंगा नदीतच विसर्जन करावे, अशी माझी कळकळीची विनंती आहे.
नमस्कार, मी गजानन तोडकर, हिंदू एकता शहराध्यक्ष, कोल्हापूर. कोल्हापुरातील सर्व गणेश भक्तांना मी आवाहन करतो की आपल्या हिंदू परंपरेनुसार आपला गणपती वाहत्या पाण्यामध्येच विसर्जन करावा असं मी आवाहन करतो. आपण या ठिकाणी महानगरपालिका कोणत्याही प्रकारचा अटकाव आपल्याला करणार नाही, याची जबाबदारी आमची असेल. आपण आपला बाप्पा घेऊन वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करण्यासाठी पंचगंगा नदीकडे यावं अशी मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती करतो.
मी मनोहर सोरप, हिंदू महासभा. सर्व कोल्हापूर जिल्ह्यातील गणेश भक्तांना कळकळीची विनंती आहे की त्यांनी पंचगंगा नदीत वाहत्या पाण्यातच विसर्जन करावे. जय श्रीराम.
जय श्रीराम. मी विक्रमसिंह जरग. सर्व गणेश भक्तांना माझी कळकळीची एवढीच विनंती आहे की उद्या गणेश विसर्जन हे वाहत्या पाण्यातच झालं पाहिजे हिंदू परंपरेनुसार.